Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जागतिक तरुण संधिवात दिवस साजरा. नवीन पनवेल येथील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मोहिते यांचे साई चाइल्ड केअर हॉस्पिटल व IAP Raigad यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक संधिवात दिवस 18 मार्च रोजी साजरा केला जातो. या अनुषंगाने 15 मार्च रोजी नवीन पनवेल मोहिते हॉस्पिटल येथे लहान मुलं व पालक यांच्यासोबत लहान मुलांचा संधिवात आजाराची जनजागृती करण्यासाठी व त्याची घ्यावयाची काळजी याची माहिती सांगण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुलांना जादूगाराकडून अनेक खेळ करवण्यात आले, तसेच डॉक्टरांकडूनही खेळीमेळीच्या वातावरणात व्यायाम करून घेतला. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी मुलांमधील संधी आढळल्यास रायगड पनवेलमधील मोहिते हॉस्पिटलला भेट देऊन त्याचे निराकरण करण्याचे आवाहन केले आहे.
सो आज आम्ही साई चाइल्ड केअर हॉस्पिटलमध्ये in association with IAP Raigad World Young Rheumatic Disease Day हा साजरा करत आहोत. हा दरवर्षी 18 मार्चला सेलिब्रेट केला जातो. हा याच्यासाठी सेलिब्रेट केला जातो कारण कॉमन माणसांमध्ये आम्हाला मुलांमध्ये पण रुमॅटिक डिझीज होतात याची अवेअरनेस स्प्रेड करायची असते. त्याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आज साजरा करत आहोत. सो असे प्रोग्राम याच्यासाठी केले जातात कारण काही पालकांना पहिल्यांदा कळतं जेव्हा त्यांच्या मुलांना रुमॅटिक डिझीज डायग्नोस होतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या मनात बरेच प्रश्न उठतात की हा आजार माझ्या मुलाला का झाला आणि माझ्याच मुलाला का झाला, पुढे होऊन आयुष्यात याचे परिणाम काय असतील. सो असे प्रोग्राम केल्याने सामान्य माणसांमध्ये हा आजार मुलांमध्ये पण होतो याची अवेअरनेस वाढते. आणि हे आजार मुळात ऑटो इम्युन रोग आहेत, म्हणजे आपलीच रोगप्रतिकारशक्ती जेव्हा आपल्या शरीरावरती अटॅक करायला लागते तेव्हा असे आजार होतात. रुमॅटिक डिझीज सांगायचं झालं तर जसं की मुलांमध्ये होणारा संधिवाताचा त्रास किंवा लुपस किंवा ज्युव्हिनाईल इडिओपॅथिक आर्थरायटिस ज्याला आपण म्हणतो आणि ज्युव्हिनाईल डर्मॅटोमायोसायटिस, असे वेगवेगळे रुमॅटिक आजार आहेत जे सामान्य माणसाला माहीत नसतात. आणि हे मुळात सगळे ऑटो इम्युन रोग आहेत. हे इन्फेक्शन नाही आहे जे एका मुलाला झालं तर दुसऱ्या मुलाला पसरणार. हे ऑटो इम्युन रोग असल्यामुळे यांचे ट्रीटमेंट दिले जाऊ शकतात आणि या मुलांना ट्रीटमेंट दिल्यानंतर नॉर्मल आयुष्य जगता येतं. डायग्नोज जेव्हा नाही होत तेव्हा पालक एका डॉक्टरापासून दुसऱ्या डॉक्टराकडे, बरेच डॉक्टरांकडे जातात कारण या मुलांना ताप येत असतो, या मुलांच्या सांध्यांवरती सूज आलेली असते, पायांवरती सूज आली असते, ही मुलं लंगडत चालतात. सो अनेक डॉक्टरांना भेटून वेगवेगळे टेस्ट करूनही हा आजार डायग्नोज होत नाही. याच्यासाठी डायग्नोज होत नाही कारण बरेच डॉक्टरांमध्ये पण आणि कॉमन माणसांमध्ये पण, मुलांमध्ये पण हे आजार होतात याची अवेअरनेस नसते. जेव्हा ही मुलं पिडियाट्रिक रुमॅटॉलॉजिस्टकडे येतात, या मुलांची लक्षणं बघून या आजाराचा डायग्नोज केला जातो. सो हा आजार कुठला टेस्ट केल्याने फक्त कन्फर्म केला जातो, डायग्नोज नाही केला जात. लक्षणं बघून डायग्नोज करणारे आजार आहेत, म्हणून जे तज्ज्ञ आहेत याच्यातले पिडियाट्रिक रुमॅटॉलॉजिस्ट त्यांच्याकडे आल्यानंतर यांचे डायग्नोसिस होतात.
खर्च याच्यात होतो की बरीच महिने, बरीच वर्ष याचा डायग्नोसिस न झाल्याने वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जाऊन बरेच पैसे पालकांचे याच्यात डायग्नोसिसमध्ये जातात. पण एकदा मुलांचं डायग्नोसिस झालं तर मिनिमल औषध घेऊन ही मुलं ट्रीटमेंट घेऊ शकतात आणि नॉर्मल लाईफ जगू शकतात. सो या आजाराचं ट्रीटमेंट बऱ्याच ठिकाणी होतो, पण जे ट्रेंड आहेत या फील्डमध्ये, ज्यांना आपण पीडियाट्रिक रुमॅटॉलॉजिस्ट म्हणतो, हे मुंबईमध्ये 3 ते 4 ठिकाणीच अवेलेबल आहे. त्याच्यामुळे जी बाकीकडची मुलं आहेत त्यांना बरेच वेळा डायग्नोसिस होऊ नाही शकत आणि हे या डॉक्टरांपर्यंत पोचत नाही. त्याच्यामुळे डायग्नोसिसमध्ये डिले होतो आणि ही मुलं वेगवेगळ्या डॉक्टरांकडे फिरत असतात. सो अवेअरनेस वाढवायचा हा पण एक कारण आहे की या आजाराचे तज्ज्ञ डॉक्टर मुंबईमध्ये अवेलेबल आहेत, आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये अवेलेबल आहे आणि या आजाराचं निदान झाल्यावर आपण याची ट्रीटमेंट करू शकतो आणि निदान जेवढं लवकर कराल तेवढी ट्रीटमेंट करून ही मुलं नॉर्मल होऊ शकतात. रुमॅटिक डिझीजमधला जो आजार आहे संधिवाताचा रोग, याचे लक्षणं पालकांना माहीत असायला पाहिजे. त्याचे लक्षणं हे असतात की वारंवार ताप येणं, सकाळी उठल्यावर सांध्यांमध्ये सूज येणं किंवा कडकपणा महसूस होणं, चालताना मुलांनी लंगडत चालणं किंवा हातांमध्ये पायांमध्ये दुखणं असणं, ही सगळे लक्षणं आहेत या आजाराची. तर आपल्या मुलाला अशी लक्षणं असतील तर आता रायगड जिल्ह्यामध्ये साई चाइल्ड केअर हॉस्पिटलमध्ये पीडियाट्रिक रुमॅटॉलॉजिस्ट अवेलेबल आहेत आणि तुम्ही तुमच्या मुलांना असे काही लक्षणं असतील तर प्लीज येऊन आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आम्ही तुम्हाला या आजाराचं निदान करण्यात आणि ट्रीटमेंट करण्यामध्ये मदत करू. साई चाइल्ड केअर हॉस्पिटल हा रायगडमध्ये हॉस्पिटल आहे. याचा पत्ता हा आहे 357 प्लॉट नंबर, अमृत प्लॉट, न्यू पनवेलच्या फायर ब्रिगेडच्या समोर. मोहिते हॉस्पिटल किंवा साई चाइल्ड केअर हॉस्पिटलच्या नावाने हा हॉस्पिटल आहे. तर आपल्या मुलाला असे काही लक्षणं असतील तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आपण तुम्हाला मदत करू.